बिंदास.
लोकसभा निवडणुकीबाबतीत शांतिगिरीजी महाराज सांगतील तेच आमचं धोरण असल्याचं जय बाबाजी भक्त परिवाराच्या राज्यस्तरावरील कार्यकारिणीच्या बैठकीमधून सूर उमटला. महाराष्ट्रभरातील विविध जिल्ह्यात एकनिष्ठ भक्त परिवाराचे नेटवर्क असलेल्या आणि आध्यात्मिक उन्नती ते राष्ट्र कल्याण अशा प्रभावी वाटचाल करणाऱ्या जय बाबाजी भक्त परिवाराची राज्यस्तरीय कार्यकारिणीची बैठक श्री क्षेत्र वेरूळ आश्रमात संपन्न झाली. पुलवामा हल्ल्यात शहीद जवानांना श्रद्धांजली अर्पण करून दीप प्रज्वलनाने महिला कार्यक्रमाचा शुभारंभ झाला. धार्मिक, सामाजिक, शैक्षणिक, महिला सक्षमीकरण, गोसेवा यांसारख्या क्षेत्रामध्ये विधायक भूमिका राबवित राष्ट्रीय विकासात मोठे योगदान दिले. याचाच एक भाग म्हणून राजकारणाचे शुद्धीकरण ही मोहीम स्वामी शांतिगिरी महाराज यांच्या नेतृत्वाखाली राज्यभर राबवली जात आहे. धडा राष्ट्रहिताचा संकल्प शुद्ध राजकारणाचा हे ब्रीद घेऊन प्रत्येक जिल्ह्यात चालू असलेल्या या जनजागृती चळवळीचा आढावा घेण्यात आला. आगामी लोकसभा निवडणुकीत फक्त भक्त परिवाराचा निर्णायक प्रभाव असलेल्या औरंगाबाद, जळगाव, नाशिक, शिर्डी, अहमदनगर, धुळे, दिंडोरी, जालना या लोकसभा मतदारसंघात कोणत्या उमेदवाराच्या पाठीशी राहून त्यांना निवडून आणायचं यासाठी परम पिक्चर स्वामी शांतिगिरी महाराज सांगतील तेच तत्व आणि तेच धोरण असा एकमुखी निर्णय या ठिकाणी घेण्यात आला. बाबाजी सांगतील त्याच उमेदवाराला मतदान करून विजयी करण्यासाठी सर्व शक्तीपणाला लावू असा ठाम निर्धार राज्यस्तरीय बैठकीत घेण्यात आला. आगामी काळात बाबाजींच्या आदेशानुसार सत्पात्री मतदान करून भक्त परिवाराची एकजूट दाखवण्यात येईल असे यावेळी सांगण्यात आलं. स्वामी शांतिगिरी महाराजांनी स्वतः लोकसभा निवडणूक लढवावी असं साकडं सर्व कार्यकर्त्यांनी बाबाजींना घातलंय. पूर्ण ज्योतिर्लिंग घृष्णेश्वर महादेवाला अभिषेक करत बैठकीची सांगता करण्यात आली. शांतिगिरी महाराज निवडणुकीला उभे राहून किंग होतात की किंग मेकरच्या भूमिकेत राहतात याकडे सर्व जनता जनार्दनाची लक्ष लागलं आहे. टीम MH बिंदास करिता प्रतिनिधी बाबासाहेब दांडगे, वेरूळ, औरंगाबाद.